सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 10मध्ये आज आपण समास दुसरा देह आशंका निरूपण याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. समासाचं नाव आहे देह आशंका निरूपण. या समासामध्ये श्री समर्थ माऊलींनी 3 प्रश्न उपस्थित केले आहेत. पहिला प्रश्न, विष्णू विश्वाचे पालन करतो, रुद्र विनाश करतो आणि ब्रह्मदेव निर्माण करतो असे शास्त्र सांगते आणि सर्व लोक देखील हेच म्हणतात, पण हे देव काही कुठेच आढळत नाही. विष्णू, रुद्र आणि ब्रह्मदेव हे कुठेच आढळत नाहीत, म्हणून ते देव खरे आहेत का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, या तीन देवांनी माया निर्माण केली असे म्हणावे तर ते देवच मायेने निर्माण केले आहेत. मग प्रश्न असा आहे, माया कोणी केली? मायेने माया निर्माण केली असे म्हणावे तर दुसरी मायाच नाही आहे. माया पंचभूतांनी निर्माण केली म्हणावे तर या पंचभूतांना मायेने निर्माण केली आहे. पंचभूतांना मायेनेच निर्माण केलेली आहे, त्यामुळे पंचभूतांनी माया निर्माण केली असं म्हणता येणार नाही. बरं, परब्रह्माने माया निर्माण केली असे म्हणावे तर परब्रह्माच्या ठिकाणी कर्ते पण नाही. शिवाय माया खरी मानली तर म्हणावे, असं म्हणावे की माया खरी मानली तर कर्तृत्वाचा प्रश्न येईल, नाही तर नाही येणार. तिसरा प्रश्न असा आहे, वेदांमध्ये देवाचे व मायेचे वर्णन आहे. हे वेद कुठून आले? माणूस वेद बोलतो, माणसाचा देह कसा आणि कशाचा निर्माण झाला? हे देव प्रगट कसे झाले? या प्रश्नांची उत्तरे शोधायला जावे तर शास्त्रमत आणि लोकमत, म्हणजे शास्त्रामध्ये मांडलेली मते आणि लोकांची मते यांच्यामध्ये विरोध आढळतो. त्याचप्रमाणे निरनिराळ्या शास्त्रांमध्ये मतभेद दिसतो. तेव्हा शास्त्रमत सांभाळूनच अनुभवाला पटेल अशी उत्तरे, या सर्व प्रश्नांची उत्तरे शास्त्राला सांभाळूनच, शास्त्रातील मताला सांभाळूनच अनुभवाला पटेल अशी उत्तरे समर्थांनी दिली आहेत. श्रोता समर्थांना शंका विचारतो. मागच्या समासात शेवटी स्वामींनी एक विचार मांडला होता, तो असा की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवता शरीरात आहेत, पण या तिन्ही देवतांना कोठे स्थान नाही. तिन्ही देवतांना कोठे स्थान नाही, त्या आहेत असा आपल्याला अनुभवसुद्धा येत नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर उत्पत्ती, स्थिती आणि संहार घडवतात. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर हे अनुक्रमे उत्पत्ती, स्थिती आणि संहार घडवतात काय, याचा विचार करून शोध घेतला. जर आपण या प्रश्नाचा शोध घेतला विचार करून, तर तसा अनुभव येत नाही. उत्पन्न करणारा देव, विश्वाची उत्पत्ती करणारा देव जो ब्रह्मदेव आहे, तो चार तोंडाचा आहे असे सांगतात, पण तसा कधीच अनुभव येत नाही. विष्णुदेव चार हातांचा आहे असे म्हणतात, पण त्याला तसा कोणी पाहिलेलाच नाही. तो तसा आहे हे नुसते ऐकून माहीत आहे. त्याचप्रमाणे महेश्वर संहार करतो, विनाश करतो असेही सांगतात, पण त्याचा अनुभव कसा येतो हे माहीत नाही. पुराणांमध्ये शंकराच्या लिंगाचा विचार केलेला आहे, वर्णन केलेले आहे, पण ते वर्णन विपरीत भासते. या तिन्ही देवांचे प्रगटपणे रूप धारण करणे मायेच्या अलीकडची आहे. ती मूळ माया कोणी केली हे आपल्याला कळले पाहिजे. मूळ माया ही खरी विश्वजननी आहे, मोठी आई आहे. तिच्यापासून गुणक्षोभिणी माया जन्माला आली. या गुणक्षोभिणीपासून सत्व, रज आणि तम हे तिन्ही गुण जन्माला आले आणि या तीन गुणांपासून वरील तीन देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश जन्माला आले. शास्त्र रचणारे शास्त्रकर्ते आणि शास्त्र आधार मानणारे, शास्त्राला प्रमाण मानणारे सामान्य लोक अनेक देवांच्या उत्पत्तीबद्दल अशा प्रकारे सांगतात. हे देव आहेत याविषयी काही प्रत्यक्ष अनुभव आहे काय?
जर असे विचारले तर त्यापैकी बरेच लोक आकांड तांडव करतात, म्हणून त्यांना विचारण्याची सोय नाही. त्या देवांच्या अस्तित्वाचा प्रत्यक्ष अनुभव ते लोक आणून देऊ शकत नाही. ज्या गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव येत नाही त्यासाठी विविध प्रयत्न करणे म्हणजे नुसती फसवाफसवीच होते. ज्या गोष्टींचा आपल्याला प्रत्यक्ष अनुभव येत नाही त्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे नुसती फसवाफसवीच होते. समजा एखादा माणूस रोग आणि त्यावरील उपचार यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे ज्ञान नसताना स्वतःला जर वैद्य म्हणू लागला, आजच्या भाषेत डॉक्टर म्हणू लागला, तर त्याचा व्यवसाय म्हणजे नसती उठाठेव होते. ज्याला रोगाची माहिती नाही आणि त्यावर उपचार कोणते आहेत ते माहीत नाही, पण तो स्वतःला डॉक्टर म्हणवतो, तर ती नुसती उठाठेव होते. अशा मूर्खाला सर्व लोक अडचणीत टाकतात. या देवांच्या बाबतीत असाच प्रकार होतो. येथे प्रत्यक्ष अनुभव घेऊन मगच आपले निश्चित मत बनवावे. परमार्थ असा आहे, प्रत्यक्ष आपण अनुभव घ्यायचा आणि मगच आपले निश्चित मत बनवायचे असते. प्रत्यक्ष अनुभव नसेल तर गुरु आणि शिष्य दोघेही अंधारामध्ये भ्रमत राहतात. कारण गुरुला अनुभव नाही, गुरुला ज्ञान नाही, तो शिष्याला काय ज्ञान देणार आणि अनुभव देणार? म्हणून दोघेही अंधारामध्ये भरकटत राहतात. बरे, लोकांना तरी काय नावे ठेवायची, लोक म्हणतील तेच बरोबर आहे असेच म्हणावे लागते. म्हणून स्वामीजींनी हा विषय संपूर्णपणे स्पष्ट करून सांगावा. यानंतर आता दुसरा प्रश्न स्वामीजी सविस्तरपणे सांगतात. देवांनी माया केली असे म्हणावे तर देवच मुळी मायेने निर्माण केलेली आहेत. देवांची रूपे मायामय आहेत. मायेने माया निर्माण केली असे म्हणावे तर तेथे मूळ माया एकच आहे, दोन नाहीत. पंचभूतांनी माया निर्माण केली असे म्हणावे तर मूळ मायेमध्ये पंचभूते भरून आहेत, म्हणून तेही शक्य नाही. परब्रह्माने माया निर्माण केली म्हणावे तर परब्रह्मामध्ये कर्तेपण नाही. शिवाय माया जर खरी असती तरच परमेश्वराकडे कर्तेपण देण्याचा प्रश्न होता, परंतु माया जर खरी नाही तर तिला निर्माण करण्याच्या कर्तृत्वाचा प्रश्नच येत नाही. शेवटी श्रोता म्हणतो की हे सारे प्रश्न सुटून मनाला अनुभव येईल असे आपण विवेचन कृपाळूपणे सद्गुरूंनी करावे.
यानंतर तिसरा प्रश्न काय तो मांडतात. वेद शब्दमय आहेत. शब्द अक्षरांपासून म्हणतात. सर्व अक्षरांचे मूळ हे ओंकाराच्या 3.5 मात्रांमध्ये आहे. ओंकार म्हणजे अ उ म ही जी अक्षर आहेत त्याला ओंकार म्हणतात. आणि सर्व अक्षरांचे मूळ हे ओंकाराच्या 3.5 मात्रांमध्ये आहे. म्हणून वेद हे मात्रामय आहेत. ओंकार देहाशिवाय साकार होत नाही, म्हणजे ओंकार देहाशिवाय आकाराला येत नाही आणि देहा वाचून देह निर्माण होत नाही. देहा वाचून देखील देह निर्माण होत नाही. सर्व देहांमध्ये मनुष्य देह उत्तम मानतात आणि नरदेहामध्ये ब्राह्मणांचा जो देह आहे तो श्रेष्ठ मानतात. ब्राह्मण देहाला, ब्राह्मणाच्या देहाला वेदांचा अधिकार आहे, म्हणजे ब्राह्मणांना वेदाचं अध्ययन करण्याचा अधिकार आहे. असो, येथे प्रश्न असे निर्माण होतात की वेद कुठून आले, देह कशाचे बनवले आणि देव कोणत्या रीतीने दृश्य विश्व आकाराला आले. हे जे आपल्या दृश्य दिसतं ते कोणत्या रीतीने आकाराला आले. श्रोत्यांचा तर्क असा धावू लागला. आता त्याचे समाधान करणे आवश्यक आहे. म्हणून वक्ता म्हणाला, म्हणजे समर्थ म्हणाले की आता सर्वांनी अगदी लक्षपूर्वक उत्तर ऐकावे. प्रत्यक्ष अनुभव बघितला तर खरोखर अडचण निर्माण होते, कारण शास्त्रे जे प्रतिपादन करतात, ज्याचं वर्णन करतात, त्याच्याशी अनुभवाचा विरोध होतो. त्यामुळे सगळाच गोंधळ होऊन शास्त्र खरे मानावे, गोंधळ होत असल्याकारणाने शास्त्र खरे मानावे की अनुभव खरा मानावा अशी अडचण उभी राहते. आणि त्यावर आपण जर तर्क करीत राहिले तर निकाल लागत नाहीच, उलट क्षणाक्षणाने काळ मात्र फुकट जातो. लोकांची मते काय आणि शास्त्राचे निर्णय काय नाना प्रकारचे असतात. म्हणून त्यांच्यामध्ये एक निश्चित असा सिद्धांत आपल्याला आढळत नाही. त्यामुळे होते असे की शास्त्राचे प्रामाण्य सांभाळण्याचा प्रयत्न केला तर हा घोटाळा उलगडत नाही आणि हा घोटाळा उलगडण्याचा प्रयत्न केला तर शास्त्रांच्या निर्णयामध्ये एकमत आढळत नाही.
म्हणून आपले उत्तर असे पाहिजे की एकीकडे शास्त्राच्या प्रामाण्याला धक्का लागू नये, म्हणजे शास्त्रामध्ये जे मत मांडलेलं आहे त्याला धक्का लागू नये, आणि दुसरीकडे प्रत्यक्ष अनुभवाशी त्याचा विरोध होऊ नये. म्हणून त्यासाठी अगोदर पूर्वपक्ष मांडावा आणि त्यातील दोष दाखवून तो बाजूला सारावा, नंतर मग आपला सिद्धांत प्रतिपादन करावा. एकच उत्तर द्यावे. सिद्धांत प्रतिपादन केल्यावरती एकच उत्तर द्यावे, पण त्याने असं उत्तर द्यावे की शहाणा आणि अडाणी दोघांचेही समाधान होईल. स्वामीजी सांगतात, शास्त्रामध्ये पूर्वपक्ष सांगण्याची रीत आहे. पूर्वपक्ष जो आहे तो अपुरा असतो, लटका असतो, तो खरा नसतो. म्हणून येथे जर पूर्वपक्ष मांडला आणि त्याचे विवेचन केले तर आम्हाला त्यात दोष देता येणार नाही. तथापि शास्त्राचे प्रामाण्य रक्षण करून, शास्त्राने सांगितलेले मताचं रक्षण करून या विषयाचे कौतुकाने थोडे विवेचन करतो. श्रोत्यांनी आदरपूर्वक त्याचा विचार करावा आणि हा विचार त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. तिसऱ्या समासातून आपण त्याचाही अभ्यास करूया. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 10व्या दशकातील देह आशंका नावाचा दुसरा समास पूर्ण झाला.